Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भाईंदर येथील घटना. शहा आपल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मूर्तीला ट्रॉलीवर बसवण्याचं काम करत असताना अचानक एका विद्युत तारेच्या संपर्कात आला आणि जागीच कोसळला. गणेश मूर्ती विसर्जनाच्या वेळी विजेचा धक्का बसून एका तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना भाईंदर येथील मोदी पटेल रोड परिसरात शनिवारी घडली. या प्रकरणी भाईंदर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. प्रतीक शाह असे मृत तरुणाचं नाव असून तो वसंत वैभव इमारतीत वास्तव्यास होता. शाह आपल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मूर्तीला ट्रॉलीवर बसवण्याचं काम करत असताना अचानक एका विद्युत तारेच्या संपर्कात आला आणि जागीच कोसळला. त्याचा जागीच मृत्यू झाला. शहा यांना वाचवण्यासाठी आणखीन एक कार्यकर्ता पुढे धावला, मात्र त्यालाही विजेचा धक्का बसला. त्यावेळी उपस्थितांनी प्रसंगावधान राखत बांबूच्या साहाय्याने त्या कार्यकर्त्याला विजेच्या तारेतून वेगळं केलं. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. अनंत चतुर्दशीच्या दिवशी प्रतीक शहा आपल्या पत्नी आणि पाच वर्षाच्या मुलासोबत गणेश दर्शनासाठी आला होता. दर्शनानंतर आरती करून त्याने मंडळाच्या मूर्तीला विसर्जनासाठी ट्रॉलीवर ठेवलं. त्यानंतर काही क्षणातच हा अपघात घडला. विसर्जनाच्या दिवशी घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे नागरिकांमधून शोक व्यक्त करण्यात येतोय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.